नमस्कार सर्वांना. तर आजच्या उपक्रमाचं नाव आहे दुपारची गोष्ट. आता भरपूर जेवलेलं आहे आपण. आता 2, 2:15 वाजलेले आहेत आणि आपल्याला जेवण भरपूर झालेलं आहे. आता आपल्याला खेळण्यापेक्षा एक चांगला उपक्रम म्हणून दुपारची गोष्ट हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. तर आजच्या दुपारच्या गोष्टीमध्ये गोष्टीचं नाव आहे खेकड्याची गोष्ट. कशाची गोष्ट? मित्रांनो, अमेरिकेमध्ये एका वर्षी प्रदर्शन भरलेलं असतं आणि ते प्रदर्शन असतं खेकड्यांचं प्रदर्शन. खेकड्यांचं प्रदर्शन. प्रत्येक देशाने आपापल्या देशाची खेकडे आणायची आणि तिथे असं प्रदर्शनामध्ये मांडायचं आणि ज्या देशांची खेकडे चांगली त्या देशाला पहिला नंबर, दुसरा नंबर बक्षीस मिळणार असते मोठं. प्रत्येक देशातल्या माणसाने आपापल्या देशातली खेकडे घेऊन गेली प्रदर्शनाला आणि तिथे मांडली. एका मोठ्या हॉलमध्ये असं प्रदर्शन मांडलं होतं. मग इथे जपानची खेकडे, अमेरिकेची खेकडे, दक्षिण आफ्रिकेची खेकडे, नायजेरिया, ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान, भारत, इंडोनेशिया, चीन, नेपाळ, इंग्लंड, भूतान, जेवढे काही 200-250 देश आहेत त्या प्रत्येक देशाचं एक एक असं काय केले, खेकडे प्रत्येकाने मांडले. आणि सगळे लोक आले होते, भरपूर लोक, मोठी मोठी लोक आली होती आणि ते बघत असे चालले आणि प्रत्येक जण असं खेकड्याकडे असं, भारताची वेगळी, अमेरिकेची वेगळी, जपानची वेगळी, त्यांचे रंग वेगळे, त्यांचं दिसणं म्हणजे असं खूप छान वाव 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 म्हणत असं सगळे बघायला लागले बरं का. आणि बघत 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 शेवटी एका बरणीपाशी, म्हणजे बरण्या असतात ना, बरण्या, बरण्यामध्ये ते खेकडे आणले होते. खेकडे कोणी असं आणतील का मोकळे आणून असं ते काय फिरत राहणार ना सगळीकडे, म्हणून त्यांना पॅक करायला बरणी, एक बरणीमध्ये ते खेकडे टाकले 8-10 आणि त्याला असं झाकण लावले आणि त्या झाकणला छिद्र पाडून असं प्रत्येकाने त्याच्यावरती नाव लिहिलं, अमेरिका, इंग्लंड, जपान, असे प्रत्येक देशाचं नाव आणि अशा बरण्या लाईनमध्ये लावून ठेवल्या होत्या. सगळे लोक असं बरणी, काचेची बरणी हो, म्हणजे दिसते आतमधले खेकडे आपल्याला, छान छान बघत आपलं चालले पुढे. मग एका बरणीपाशी आले तर त्या बरणीला झाकणच लावलं नव्हतं. आणि सगळे लोक आले आणि त्या बरणीपाशी थांबले की, आणि त्यांनी विचार केले की सगळ्या बरणीला झाकण लावले, झाकण का लावलं असेल हो? कोण सांगेल? हा,
खेकडे बाहेर निघतील म्हणून.
यस, खेकडे बाहेर निघतील, जातील पळून, म्हणून त्याला काय केलेलं आहे, झाकण लावलेलं आहे. पण एका भरणीला झाकणच लावलं नाही आणि ती भरणी होती आपल्या भारताची. भारताची भरणी, भारताचे खेकडे होते त्यात.
मग त्या बरणीला झाकण नाही तरी सुद्धा भारताचा एक सुद्धा खेकडा त्या बरणीच्या बाहेर जात नव्हतं मित्रांनो. का बरं गेलं नसेल? एवढे शांत असतील का खेकडे आपले? हा.
कारण का माहितीये का, आपला एक खेकडा वर आला तर दुसऱ्याचा पाय खाली होतो.
बसा, सांगतो मी. कारण सांगतो, कारण सांगतो. बरं, हा. हा, खेकडा मेलेला होता म्हणते, बरोबर असेल, काहीतरी काहीतरी कारण असेल. खेकडा मेलेला नव्हता मित्रांनो, खेकडे जिवंत होते तरी सुद्धा आपल्या त्या बरणीतून ते बाहेर येत नव्हते. याचं कारण म्हणजे, पूर्ण आता शांत बसून ऐक, याचं कारण म्हणजे प्रत्येक बरणीच्या खेकड्यांना म्हणजे झाकण होतं ते बाहेर येतील म्हणून. भारताचे खेकडे बाहेर येऊ शकले नाहीत. कारण याचं आहे, त्यांना सांगितल्याप्रमाणे पहिला खेकडा असा बाहेर यायला लागला की दुसरा खेकडा त्याला बघायचा, चालला सोय बाहेर, थांब, त्याचा पाय धरायचा आणि त्याला ओढ धरून खाली ओढायचा. तो खेकडा त्या चार पाच खेकड्याच्या अंगावरून मग खाली येऊन पडायचा. मग तो पाय धरून वडलेला दुसरा पुढे वर जाणार आणि ते असं भरणीतनं बाहेर पडायला लागलं, लगेच खालनं हे दोन चार खेकडे त्याचे पाय धरणार, त्याला ओढणार, ते खाली पडणार उलट. पुन्हा तिसरं खेकडं चाललंय जोरात जोशमध्ये, आता मी नंबर मारणारच, पहिलाच नंबर येणार, या बरणीच्या बाहेर जाणार. आणि ते खेकडा असं बाहेर यायला लागलं, आता बाहेर पडणार, यश मिळवणार, तेवढ्यात आपली सगळी लोक खेकडे हे त्याचे पाय धरून त्याला पुन्हा ओढतात, ते पडतं. अशा पद्धतीने त्या बरणीतून जो कोणी खेकडा बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो त्याला दुसरे खेकडे पाय धरून ओढतात. त्यामुळे तो खेकडा बाहेर जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्या भारताचा माणूस म्हणला, आमच्या खेकड्यांना बाहेर जायची गरज नाही, जाऊ शकत नाही म्हणला, कारण आमच्यातले दुसरे खेकडे त्याला बाहेर जाऊ देत नाही. दुसऱ्या देशामध्ये मात्र असं नाहीये. एखाद्या खेकडा बाहेर चालला की दुसरे खेकडे त्याला मदत करतात, चल, आणि तो सगळे मिळून त्याला बाहेर त्याला यशावर पोहोचवतात. आणि मग तो वर गेलेला खेकडा त्यांना पुन्हा हात धरून त्यांना वेळ घेतो, सगळेच लोक पुढे जातात. पण भारतातले खेकडे मात्र असे करत नाही. Same type. आता बोध काय या गोष्टीतून? तर भारतामध्ये जसे खेकडे आहेत बाळांनो, तसे भारतातल्या लोकांची प्रवृत्ती सुद्धा बनलेली आहे. एखादा माणूस पुढे चालला, यश मिळवायला लागला की लगेच ते दुसऱ्याला बरं वाटत नाही आणि आपण मग त्याला मागे कसं खेचायचं आणि मग त्याला काहीतरी पाय धरून ओढायचं, त्याला मागे टाकायचं, आपण पुढे कसं जाऊ बघायचं. मग तो मागे पडला की आपण पुढे जायला बघायचं. आपण पुढे चाललो म्हणले की लगेच तिसरा आपल्याला मागे ओढतो. मागे ओढतो म्हणजे आता ही लय अभ्यास करायला समजा, हा लय अभ्यास करायला समजा, आता हा खूप अभ्यास करायला लागले, काय करणार, ह्याला लय पुढे चालले, ह्याला बघूया आता सिद्धार्थ लय पुढे चालले, ह्याला आता काय करायचं, अभ्यासच करू द्यायचं नाही, त्याला खेळायला न्यायचं. मग गँग जाते लगेच, चल रे सिद्धार्थ खेळायला. ती बिचारा अभ्यास करून पुढे जायचा प्रयत्न करायला, पण हे खेकडे त्याला वडायला लागले.
त्याला बी घेऊन गेले खेळायला, त्याला खेळाची आवड जास्त लागली, अभ्यास सोडून दिलं, झाला का नाही, खेकडा पडला खाली. मग त्याचं सोडलं, बा आता दुसरा खेकडा पुढे जायला निघाला. म्हणजे अशा प्रकारे भारतातले खेकडे जसे आहेत तसे माणसं आहेत. म्हणून आपल्याला खेकड्यासारखी प्रवृत्ती ठेवायची.
नाही.
ठेवायची का?
नाही.
एखादा पुढे चाललंय त्याचा पाय धरून वडायचं का?
नाही.
तर मग काय करायचं? त्याला पुढे जाऊन द्यायचं, त्याला सपोर्ट करायचं, त्याला मदत करायची. आणि मग तो पुढे गेला की तो सुद्धा आपल्याला पुढे घेऊन जाईल ना. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने आजची दुपारची गोष्ट खूप छान आहे. खेकड्यासारखं इथून जर पुढे कोणी वागलं, असं वागणार नाही मला खात्री आहे तुमची. इथून पुढे कोणी खेकड्यासारखं वागायचं सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांना सहकार्य करायचं, कोणाला मारायचं नाही, कोणाचे पाय धरून वडायचं नाही, कोणाला मागे खेचायचं नाही.
नाही.
एखादा प्रगती करतो तर त्याला प्रगती करू द्यायचं. आता साधं तुम्हाला रोजच्या जीवनातलं उदाहरण सांगतो. एखादा माणूस आपला मस्त पुढे गेला, प्रगती केला, मोठा झाला, लगेच आपण म्हणतो म्हटलं काय हो, 2 नंबरचा असेल. आपण त्याला त्याचं अभिनंदन केलं का हो? नाही. करायला पाहिजे ना तिथं, त्याचं कौतुक करा. हा आपल्या गावातला व्यक्ती आहे, मोठा झालाय, पुढे गेलाय, त्याच्याकडे काहीतरी तरी प्रेरणा आपण घेऊया आणि आपणही पुढे जाऊया ना. अशा प्रकारे आपण जर राहिलो तर जीवनामध्ये आपणही पुढे जाऊ, खूप मोठे होऊ. ठीक आहे, धन्यवाद.